हा आता ते नवीन काय ते आलं परत सुरू, बिहार दिन साजरा होणार मुंबईत. एक तर साला मी काही बोललो नव्हतो, त्याच्या आधीच नितीश कुमार म्हणतात की आम्हाला मुंबई महाराष्ट्रामध्ये यायला कोणाच्या विजाची गरज नाही. कोणी बोललं होतं का? कोणी विचारलं होतं का? नाही ना. आता सांगतो, हे असली नाटकं जर नितीश कुमार इकडे येऊन महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये करणार असतील, 15 तारखेला नितीश कुमारांनी बिहार दिन मुंबईमध्ये साजरा करून दाखवावाच. मला कसलंही राजकारण करायचं नाहीये. सगळं शांत व्यवस्थित सुरळीत सगळं चालू होतं. काय गरज पडली होती? मी तुम्हाला सांगतो, 22 मार्चला बिहार दिन झालाय. 22 मार्चला, 15 एप्रिलला करता तुम्ही. 100 वर्ष पूर्ण झाली असतील बिहारची, आनंद आहे आम्हाला. त्या 100 वर्षात बिहारचं काय झालं हेही बघून घ्या. संपूर्ण आशिया खंडामधली एकमेव युनिव्हर्सिटी, एकमेव विद्यापीठ नालंदा विद्यापीठ, सर्व अख्ख्या सगळ्या देशामधनं सगळे लोक तिथे शिकायला जात, ते कुठे होतं? बिहारमध्ये. त्या बिहारमधला तरुण आज बाहेर पडतो आणि देशामधल्या अनेक राज्यांमध्ये जातो नोकऱ्यांसाठी. हे अपयश कोणाचं? हे अपयश तुमचं. आणि तुमचं अपयश झाकण्यासाठी म्हणून तुम्ही सगळ्या देशांमध्ये तुमची लोक पाठवून देणार आणि वर तिथे येऊन परत इथे येऊन राजकारण करणार. या समाजामध्ये तेढ निर्माण कोण करतंय? हे सारखे नेते, यांच्यासारखे नेते. मला तर नितीश कुमार बरे वाटले होते, चांगलं काम करणार वाटलं मला माणूस. तो असलं काहीतरी भिकार राजकारण करत असं मला वाटलं नव्हतं. 100 वर्ष पूर्ण झाली, आनंद साजरा करा, त्या बिहारमध्ये करा ना, कोण नाही म्हणतंय. आम्ही करतो का? महाराष्ट्राला 50 वर्ष पूर्ण झाली, आम्ही गेलो का तिकडे? हे असले दिन प्रत्येक राज्याने आपापल्या राज्यामध्ये साजरे करावेत, जोरात जोशात साजरे करावेत. प्रश्न हा नाहीये की साजरा करायला द्यावा की न द्यावा. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुखावतो. बाकीचे पण त्याच्यानंतर उठतील आणि म्हणतील आम्हालाही आमचा दिन साजरा करायचा आहे. काय चला महाराष्ट्र म्हणजे काय ना धर्मशाळा वाटली काय? चला कोणी यावं आणि काही करावं इकडे.
मला परवा दिवशी, मला कालच मला असं वाटतं RR पाटलांचा मला फोन आला होता, काय करायचं ठरवलंय. मी म्हटलं नेहमीप्रमाणे. अशा परिस्थितीत मी काय करणार? आणि हे विजा बिजाच्या गोष्टी करायच्या असतील, याच्या पुढे असल्या कुठच्याही गोष्टी करायच्या असतील तर महाराष्ट्रामधल्या मराठी माणसाचा विजा घेतल्याशिवाय बाहेरच्या प्रांतातल्या लोकांना इथे महाराष्ट्रामध्ये काहीही करता येणार नाही. आणि कशासाठी मुंबईत कार्यक्रम? म्हणजे दिल्लीत एक कार्यक्रम करणार, मुंबईत एक कार्यक्रम करणार, कलकत्त्यात एक कार्यक्रम करणार, कशासाठी? मग चेन्नईत का नाही? गुजरातमध्येही अनेक लोक मजूर म्हणून गेलेत बिहारमधनं, तिथे का नाही? पंजाबमध्ये देखील अनेक तिकडे बिहारी लोक आहेत, मग तिथे का नाही? यांना राजकारण करायचं, ते राज्य सुधरवा. ही कसली नौटंकी करत बसलात? कशासाठी तुम्हाला मुंबईमध्ये हे बिहार दिन साजरे करायचे? आज बिहार दिन साजरा होईल, उद्या परत हे उत्तर प्रदेशवाले येतील, परवा अजून कुठेतरी राज्यातले लोक येतील. आम्ही कुठे जात नाही हो, तुम्ही कशाला येता आमच्याकडे? हे फक्त येत आहेत त्यांच्या जे पाठवलेली जी माणसं आहेत ना, यांच्या मतांवरती यांचा डोळा आहे, यांच्या मतांवरती हे इथे राजकारण करू इच्छितात आपल्या या महाराष्ट्रामध्ये.